महाराष्ट्र शासनानं बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना संसार उपयोगी साहित्य दिलं जातं. यासाठी ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये महिलांकडून फॉर्म देखील भरले गेले आहेत. फॉर्म भरणाऱ्यांनी महिलांकडून आर्थिक व्यवहार केला असल्याचं महिलांनी सांगितलं. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोपडा शहर आणि तालुक्यातील महिला आणि घरातील तसेच शेतातील कामधंदे सोडून रांगेत उभ्या राहत आहेत. केवायसी करणं, बांधकाम कल्याण योजनेचं कार्ड घेण्यासाठी तसेच संसार उपयोगी भांड्यांचं किट मिळेल या आशेनं सकाळपासूनच उन्हातान्हात वाट पाहताना दिसत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाच्या गेटवर साईट बंद असल्यानं भांडी वाटप आणि भांडी नोंदणी बंद ठेवण्यात आली असल्याचे नोटीस लावलेली आहे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिला गेल्या अनेक दिवसांपासून भांडी घेण्यासाठी फिरत असल्यानं महिलांचा संताप आता अनावर झालाय. पैसे देऊन तासन तास उभे राहावं लागतंय. एकीकडे सरकार योजनेच्या माध्यमातून महिलांना मदत करत आहे आणि दुसऱ्या बाजूने महागाई वाढवून ते पैसे परत घेताना दिसत आहे, असा संताप यावेळी काही महिलांनी व्यक्त केलाय. आम्हाला योजनेचा लाभ देऊ नका, परंतु महागाई कमी करा, असं देखील काही संतप्त महिला बोलत होत्या.
इथं जान तिथं जान तो सिक्का लया. लोक का पागल आहेत का? पैसे वापस द्या मग आमचे.
किती
मन मन तिथली महागाई आहे. 1200-1200 रुपये भरले आम्ही, 1250-1250.
कोणी घेतले?
आम्ही गोरगावल्याचे आहेत सर.
फॉर्म पैसे कोणी घेतले?
ते जे बाईनी केलंय ती बाईनी.
फॉर्मवाले, फॉर्म भरणाऱ्यांनी.
हा, फॉर्म भरला भरणारच नाही. हा, महागाई मन मन तिथली आहे. या गरीब लोक काय कामले जातील ना, काय पोट भरतील, काय फिरतील याच ना मागे.
आणि मग इथं म्हणजे कधीपासून फिरताय तुम्ही इथं?
5-6 रोज झाले ना सर.
मग काही भांडे वगैरे मिळाले?
काहीच मिळालं नाही. भाडं खर्चून खर्चून येता बाया आणि हे सांगता अमुकला या, ढमुकला या, उद्या या, परवा या. म्हणजे तितकंच काम आहेत का? देणं होईन तर द्या, नाही तर नाही सांग द्या.